नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहेत पोह्यापासून भन्नाट अशी रेसिपी. पोह्यामध्ये काय टाकल्याने कशी चव येते आणि त्याचं नाव काय आहे ह्या रेसिपीचं तुम्हाला ह्या पुढच्या कृतीमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी आपल्याला पोहे 2 वाटी घ्यायचे आहे पहा, मस्त असे, आणि छान चाळून घ्यायचे आहे. पोह्यामध्ये किडा कुठे असे कचरा असला तर तो काढून घ्यायचा आहे. कोणताही पदार्थ बाहेरून आणला तर आपण पहिला चाळण मारायची, कारण त्याच्यामध्ये खूप सारे काही पण कचरा वगैरे असला तर काढून टाकायचा. आता त्याच्यासाठी मी घेतलेला आहे एक बटाटा, 2-3 मिरच्या आणि कोथिंबीर. आता बटाटा आपल्याला छान साल काढून घ्यायची आहे पहा, आणि साल काढल्यानंतर अगदी बारीक आपल्याला चिरून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, पोहे तर सगळीच बनवतात, पण हे पोहे तुम्ही नक्की करून पहा, तुमच्या तोंडाला चव तर येईलच, पण पाहुणे आल्यावरती तुम्ही हे पोहे केले आणि कांदासुद्धा घालायचा नाही याच्यामध्ये, तरीसुद्धा तेवढेच चवदार आणि चटकदार. पाहुण्यांना कळणारसुद्धा नाही तुम्ही ही रेसिपी कशी बनवले, अगदी जिभेवर चव रेंगाळणारी. आता बटाटा कापून झालेला आहे पहा, तो पाण्यात ठेवून घ्यायचा आहे, कारण आपला बटाटा कापल्यानंतर काळा पडतो. आता मी 2 मोठे लाल जरद असे टमॅटो घेतलेले आहे आणि त्याची प्युरी करून घेतलेली आहे. आता आपल्याला एक भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यात मी 2 चमचे एवढेच तेल घातलेलं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला छान असे तळल्यासारखे करून घ्यायचे कुरकुरीत. त्या रेसिपीमध्ये शेंगदाण्याचा स्वाद अगदी दाताखाली आल्यावरती छान वाटतो. आता आपले शेंगदाणे झालेले आहे कुरकुरीत करून, ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता पोह्यावरतीच आपण काढून घ्यायचे. आपल्याला पोहे आधी भिजून घ्यायचे आहेत छान खळबळून पाण्याने, आणि भिजत घातल्यानंतर त्याच्यावर आपण शेंगदाणे झालेले आहेत आपले तळून, ते घालून ठेवायचे, म्हणजे तेल इकडं तिकडं लागणार नाही. आता फोडणी द्यायची आहे जिरी, मोहरी, छान हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे, कढीपत्तासुद्धा भरपूर असा घातलेला आहे. आता आपले बटाटे आहेत पाण्यामध्ये ठेवलेला एक बटाटा चिरून तो सुद्धा घातलेला आहे. 2 वाट्या पोह्यांमध्ये 4 माणसं आरामशीर नाश्ता करू शकता, असा आपल्याला खमंग नाश्ता करून घ्यायचा आहे, तो पण संध्याकाळच्या पारी. मुलांना जेव्हा भूक लागते संध्याकाळी खेळून आल्यानंतर, आणि पटकन काय करायचं तर तुम्ही हा पोह्याचा प्रकार नक्की करून पहा, त्यांनासुद्धा आवडेल आणि त्यांनी ह्या पदार्थाला नाव काय दिलंय ते सुद्धा तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता थोडंसं मी हळद घालून घेतलेली आहे आणि मसालासुद्धा आहे आपला मिरची पावडर लाल. आपल्याला कांदा नाही घालायचा याच्यात, फक्त बटाट्यापासून. आता ही आपण प्युरी करून घेतलेली आहे टॅमॅटोची, ती घालून घ्यायची आहे. पहा, 2 टॅमॅटो 2 वाट्या पोह्यांना पुरेसे आहेत आणि 1 बटाटा. आता छान परतून घ्यायचं आहे आणि तेल सुटस तोपर्यंत आपल्याला प्युरी छान खमंग अशी शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवल्यानंतर लवकर तेल सुटतं आणि टॅमॅटोही छान शिजला जातो. झालेला आहे आपला पहा आणि तेलही सुटलेलं आहे मैत्रिणींनो. आता आपण मीठ घालून घेऊ चवीनुसार. मैत्रिणींनो, नक्कीच हा वेगळा प्रकार आहे पोह्याचा आणि अगदी झटपट होणारा, 5 मिनिटात काहीही वेळ नाही लागत, आपल्या घरातल्याच पदार्थामध्ये बनू शकणारा पोह्याचा प्रकार आहे. आता झालेली आपली ग्रेव्ही छान शिजून आणि तेलही सुटलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचे आहेत पोहे. शेंगदाणे मी वरून घातले होते त्याच्यात तळलेले, ते सुद्धा छान असे मोकळे करायचेत आपल्याला पोहे. आणि पोह्यांचा गिचका न होता पहा कसे मोकळे दाणेदार पोहे होत आहेत आपले. आता मोकळे करून घ्यायचे आणि मग टाकायचे आहेत पोहे आपले सगळे. आता पोहे घालून घेतल्यानंतर आपण सगळं असं एकत्र करायचं आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. नक्कीच आपल्या जिभेला चव देणारा हा पोह्याचा प्रकार आहे, नक्की करून पहा. अजूनही काही पदार्थ आपल्याला घालायचे आहेत त्याच्यावरती, ते सुद्धा तेवढेच रुचकर आणि खमंग आहेत. छान हलवून घेतल्यानंतर पहा कलरही एकदम भन्नाट आलाय का नाही, लाल कलर सारखे, पोह्यांसारखा कलर आलेला नाही. मोहे नेहमी आपण पोहे करतो तो पिवळा कलर येतो, पण ह्या पोह्यांचा आपल्याला लाल भडक कलर करून घ्यायचा आहे. आता परतल्यानंतर छान आपल्याला एक त्याच्यावरती झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. आता छान हलवून तर झालेलं आहे. पहा मैत्रिणींनो, तुम्हाला असे पोहे जर आवडत असले मी केलेले तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा. आता मी साखर घालून घेतलेली आहे चवीनुसार. आपला टॅमॅटोही आंबट असतो थोडासा, त्याच्यामुळे साखर घातल्याने पोह्यांना चांगली चव येते. साखर घेतल्यानंतरही छान हलवून घ्यायचं आहे, म्हणजे साखर त्याच्यात विरघळते.
पहा, छान मोकळे सडसडीत असे आपले पोहे झालेले आहेत. अजिबात गिचका झालेला नाही. आणि आपण पोहे आधी भिजत ठेवले म्हणून छान त्याला मोकळे सटसटीत होण्यात मदत होते. आता एक वाफ काढून घेऊ, म्हणजे आपले टॅमॅटो प्युरे आणि सगळा मसाला आहे तो त्याच्यामध्ये लागला जाईल. एक वाफ काढून घ्यायची आहे आणि बटाटाही आपला छान मऊसर होईल. आता झालेला आहे पहा, मस्त असं कलरही छान आलेला आहे. हे मी घेतलेले आहेत, याचं नाव आहे, मी तुम्हाला सांगते, सनसेट पोहे. सनसेट पोहे याच्यासाठी म्हणायचे आहे, सूर्यनारायण उतरला खाली, संध्याकाळ झाली का जसा लाल भडक होतो त्याचप्रमाणे आपल्या पोह्याचा कलर असा लाल भडक झालेला आहे पहा, छान असा. नक्कीच तुम्हाला आवडेल असे पोहे केलेले आणि करून पहा. अजूनही त्याच्यामध्ये आपल्याला पदार्थ घालायचे आहेत वरून. वाढून घेते मी आणि नंतर घालून घेते. करून पहा. आता झालेला आहे वाढून. आता त्याच्यावर आपल्याला छान लिंबू पिळायचा आहे. लिंबाचाही स्वाद छान येतो. आणि ओलं खोबरं आणि कोथिंबीर, थोडेसे शेंगदाणे उरवले होते ते सुद्धा वर घालून घेते. आणि आता आपल्याला संध्याकाळच्या नाश्त्याला ताव मारायचा आहे. पहा, आहे का नाही सनसेट पोहे, लाल भडक माल कडक. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. अगदी तुमच्या जिभेवर चव रेंगाळणारा हा पोह्याचा पदार्थ झालेला आहे आणि तुमच्या मुलांना सुद्धा तेवढाच आवडेल. माझ्या नातवंडांनीच हे नाव दिलेलं आहे सनसेट पोहे, कारण त्यांना भूक लागली होती आणि पटापट मी असे करून त्यांना खाऊ घातले, त्याच्यामुळे त्यांना इतके आवडले. तुमच्याही नातवंडांना, मुलांना, बाळांना असे खाऊ घाला आणि त्यांनाही तेवढाच हा पदार्थ आवडेल. आणि घरातल्या सामग्रीपासून 5 मिनिटात होणारे, काहीही वेळ न लागणारे व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. Bye bye.